उसका निकाल पूरा टीवी फ्रिज का निकाल.
हा पकड शैलेश, पकड हात त्याच्यामध्ये
व्हिडिओ काढू दे.
हे बघा, पूर्ण एक्सपायरी माल. अत्रे सभागृहामध्ये एक्सपायरी माल झालेला आहे.
मी बोलणार.
एप्रिल.
मी बोलणार.
हा, बोल.
आम्ही एक प्रोडक्ट घेतलं, ते प्रोडक्टचा MRP आहे 20 रुपये. हे माणसं जे पण इकडे काय केअरटेकर वगैरे जे पण आहे, ते विकतात ते 25 रुपयाला. आम्ही मान्य करतो, 25 रुपये देतो आणि आम्ही पे करून सगळं जे करून देतो, बरोबर. त्यानंतर हे लोक बोलतात आम्ही बघितलं नाही प्रोडक्ट, जे होतं ते होतं, काही होतं प्रोडक्ट, त्यांनी विकलं आम्हाला, आम्ही घेतलं, आम्ही पितलं. त्यानंतर आम्हाला कळालं की एक्सपायर्ड प्रोडक्ट आहे. लहान लहान 10-10 वर्षाची मुलगी एक्सपायर्ड प्रोडक्ट पितात आणि हा मनुष्य बोलतो की मी बघितलं नाही, मी असंच विकलं. आता ह्याच्याकडे तोंड दाखवा, ह्याचं तोंड दाखवा. तुमचं म्हणणं काय आहे? तुमची चूक आहे की नाही आहे? आहे की नाही? हो किंवा नाही?
आमची चूक आहे.
मग तिकडे बोलून भाऊ.
आमची चूक आहे.
प्रोडक्टचा एक्सपायरी डेट दाखव.
दाखवा.
दाखव एक्सपायरी डेट.
दाखवा.
एक्सपायरी तू दाखव.
दाखवा.
नाही बघितलं.
एप्रिल महिन्याची.
मी नाही बघितलंच नाही.
Expiry date 14/8/25.
जेवढे जेवढे मला माल टाकले ना सगळ्यांना
He is the owner of this.
April expiry आहे.
He is the owner of this, whatever it is. He is the owner.
एप्रिलची expiry आहे.
Doesn't even look.
આ બધી એક્સપાયરી ડેટ છે.
हे बघा, हे पूर्ण फ्रीज एक्सपायरी मालाने भरलेलं आहे आणि हे सरासर प्रमाणे लहान पोरांना दिलं जात आहे एक्स्ट्रा पैसे देऊन सुद्धा.
हे एप्रिलची एक्सपायरी डेट आहे, एप्रिल 2025.
14/8/25 બધી 14.
ह्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आता?
नाही, मी चुकी मान्य करतो. मी बघितलंच नाही तर मी काय बोललो?
मग तुम्ही विकलं कसं? तुम्ही विकलं कसं यांना?
जेवढ्या एजन्सी आहेत सगळ्यांना बोलून मी
तुम्ही विकलं कसं ते माल?
बघितला नहीं, तुमको जवाब है ही नहीं तुम्हारा. तुम इधर बेचते हो तो तुमको एक्सपायरी देखना चाहिए. हाँ, वो तुम्हारा ये बोलना वाजबी नहीं है.
यानी तो ऐसा हो गया कि तुम जानबूझ के बेच
20ला घेऊन 25ला विकतो का?
30, 30.
ते तू बघून घेतो का?
30, 30 रुपये.
तू बघून घेतो ना पैसे, का 5 रुपये कमी करून घे?
इथे आचार्य अत्रे रंगत्र कार्यक्रम, आम्ही आमचं जे ग्रुप आहे, आम्ही आमचा ग्रुप अख्खा घेऊन इथे आम्ही दर महिन्याला आम्ही प्रोग्राम बघायला इथे येतोच. आमचा ठराविक प्रोग्राम असतो इथे. आणि हे कॅन्टीनवाल्याकडे आमचं दर टायमाचं, हां, दर टायमाचं आमचं जेवण खाणं पिणं इथं असतं. म्हणजे समोसा म्हणा, कोल्ड्रिंक म्हणा. तर कोल्ड्रिंकमध्ये आज असं आढळलं का तो एक्सपायरी डेट होती, ते पण 4 महिन्यापूर्वीची एक्सपायरी डेट. आणि ती एक्सपायरी डेट आता आम्ही आमच्या छोटी छोटी पोरं आहेत, 5 वर्षाची पोरं, 3 वर्षाची मुलं, सगळ्यांना ते कोल्ड्रिंकच पाहिजे असतात. आम्ही त्यांना ते कोल्ड्रिंक परत केले. त्यातले एक काका होते, ते गेले विचारायला, बाबा एक एक्सपायरी काय, तर त्याच्यावर चढून आले लोक.